सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त खामगावच्या मुस्लिम समाजाच्या वतीने आपण सर्व एक आहोत, हम सब एक है आणि बंधुभावाचं प्रेम दाखवत केडिया टर्निंग येथे शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आलेल्या मिरवणुकीत उपस्थित नागरिकांना ॲक्वा थंड पाण्याचे वाटप करण्यात आले. शेकडो डोंग्या यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांना एक्वा थंड पाण्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मुफ्ती मोहम्मद जुनेद अशरफी, अब्दुल खालिक, आसिफभाई फळ विक्रेते, पत्रकार सय्यद अकबर, नूर शहा, वसीम अहमद, शाकीरभाई मोहम्मद यांनी एकमेकांना शिवजयंतीच्या फुलांचे हार घालून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.